नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फारच Trending असलेला मोरया फ्रॉक. त्याच्यासाठी हे मी 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे आणि 80 सेंटीमीटर खणाचं कापड घेतलेलं आहे. आता अस्तरला आपण 4 फोल्ड करून घेऊया. आता इथे मी कमरेची उंची टाकते आहे 10 इंच, म्हणजे 9 अधिक 1 अशी 10 इंच टाकायची आहे. शोल्डर इथे मी 4 इंच घेते आहे. हा 2 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक आहे. इथे छाती 20 ते 21 इंच आहे, म्हणून छातीचा चौथा भाग आणि अधिक 2 इंच असं मिळून 7वर मार्किंग करायचं आहे आपल्याला पुढे मागे लुझिंग करण्यासाठी. कंबर पण तेवढीच घ्यायची आहे. सरळ रेष मारून घ्यायची आणि मुंढ्याला आकार द्यायचा. 2 इंचावर गळ्याची रुंदी घ्यायची आणि 2.5 इंचावर गळ्याची खोली घ्यायची इथे आपण. आणि इथे गोल शेप देऊया आपण. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चौकोनी आकार पण देऊ शकता. आणि आता आपण हे कट करून घेऊया. इथे माझे दोन्ही भाग कट करून झालेले आहेत. आता ह्यांना मी मार्किंग करते, फ्रंट आणि बॅक, पुढील भाग आणि मागील भाग. आता मागील भाग घेऊया. त्याला मध्ये फोल्ड करून 2 इंचावर मार्क करून घ्यायचं आणि तिथे कट करायचं. इथे आपल्याला हुकलूक लावायचं आहे. ठीक आहे. आता हे अस्तराचं कटिंग झालेलं आहे टॉप पार्टचं. आता आपण घेर कट करायला घेऊया. त्याच्यासाठी हे अस्तर घेतलेलं आहे. आता ह्याला मी 10 इंचावर मार्क करून घेते आहे आणि सरळ कट करून घ्यायचं. असे 2 भाग तयार करून घ्यायचे आपल्याला. या अस्तराची उंची 10 इंच आहे आणि रुंदी म्हणाल तर 30 ते 32 इंच होते. आपल्याला नॉर्मली कमरेच्या तिप्पट घेर घ्यायचा असतो, त्यामुळे मी हे एक 30 इंचाचे असे दोन भाग तयार करून घेतले, 2 पट्ट्या. आता आपण खणाच्या कपड्यावर घेराचं कटिंग करून घेऊया.
त्यासाठी आता हे मी खण मोजते आहे, तर ह्याची मेजरमेंट येत आहे 80 सेंटीमीटर. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल 80 सेंटीमीटर मी का घेतलं, तर ह्याचा जो पन्ना आहे ना हा 42 इंचाचा आहे. नॉर्मली आपल्याला 42 इंचाची खण नाही मिळत, मला मिळाला म्हणून मी 80 सेंटीमीटरच घेतलं आहे. पण तुम्ही काय करा, तुम्ही 1 मीटरचं खणाचं कापड घ्या, म्हणजे तुमचा अख्खा फ्रॉक व्यवस्थित बसेल त्याच्यात. ठीक आहे. तर आता ह्याला मी खणाला 4 फोल्ड करून घेतलेला आहे. काठाची बाजू उजव्या बाजूला करून घेतली आहे. आता इथे मी 12 इंचावर मार्किंग करून घेते आहे. आपल्या अस्तरापेक्षा 2 इंच जास्त घेतलं आहे मी. ठीक आहे. टोटल फ्रॉकची उंची म्हणाल तर एक 20-21 इंच करून घ्यायची आपल्याला. आता इथे आपला फ्रॉकचा घेर पण कट करून झालेला आहे. आता परत खणाचं कापड घ्यायचं आणि ते सरळ बाजूवर ठेवायचं, सरळ सुलट ठेवायचं. ओके. आणि त्याच्यावर फ्रंटवाला जे आपलं अस्तर आहे ना, अस्तराचा पुढील भाग तो घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित चॉकने मार्क करून घ्यायचं, कारण आता आपल्याला इथे मोरियाचं पेंटिंग काढायचं आहे, म्हणून आधीच कटिंग करून घ्यायचं नाही, पेंटिंग झाल्यानंतर कट करून घ्यायचं. आता हे मोरियाचं मी प्रिंटआउट एक आणलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही असं मोबाईलवर चित्र बघून पेन्सिलने ड्रॉ करू शकता. माझ्याकडे होतं. आता मी त्याच्यासाठी खाली एक कार्बन पेपर ठेवणार आहे. इथे झालं काय, मला ना पिवळावाला कार्बन पेपर नाही मिळाला, हा निळा कार्बन पेपर आहे. त्याच्यावर आता हे मी मोरियाचं प्रिंटआउट ठेवते आहे आणि ह्याला ट्रेस करून घेते मी. आता हे माझं ट्रेस करून झालेलं आहे, तर ते असं निळ्या रंगात असल्यामुळे दिसत नाही आहे. त्यासाठी आता ही जी कलर पेन्सिल असते ना, त्याच्याने मी जरासं वरती परत लिहून घेते आहे, म्हणजे मला रंगकाम करायला इझी जाईल, सोपं जाईल.
इथे ना एक गोष्ट लक्षात ठेवा, पेन्सिलने जास्त दाबून काढू नका, कारण ते खणाचं कापड आहे आणि त्याचे धागे लगेच निघतात. आता मी कलर करायला घेते आहे, त्यासाठी हे दोन फॅब्रिक कलर घेतलेले आहेत फेविक्रिलचे, ॲक्रॅलिक कलर. काही नाही, सोपं आहे. आपला ब्रश घ्यायचा आणि डायरेक्ट खाली मी न्यूजपेपर ठेवलेला आहे, डायरेक्ट रंगकाम करायला घ्यायचं. आणि हा संपूर्ण मोरया हे जे लिहिलेलं आहे ते मी पिवळ्या अक्षरात करून घेणार. आणि त्याच्यानंतर जे फूल आहे ना जास्वंदाचं, त्याला मी लाल रंग देणार आहे. इथे ना आता आपलं मोरया पिवळ्या रंगात आणि जास्वंदाचं फूल लाल रंगामध्ये रंगकाम करून झालेलं आहे. आता हा मी 3D outliner घेतलेला आहे, हा पण 25 रुपयालाच मिळतो. हा गोल्डन रंगाचा आहे. त्याने मी काय करते, ह्या फुलाला ना बॉर्डर करते, पण लगेच करायला नाही घ्यायचं, थोडं एक 15-20 मिनटं सुकून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग ही बॉर्डर करायला घ्यायची. तसंच आता मी हे मोरयाला पण थोडी थोडी बॉर्डर करते आहे. बॉर्डरने बघा किती सुंदर छान वाटतंय.
थोडं फिनिशिंग आलं बॉर्डरने. आता हे मोरयामध्ये असं तुम्हाला वाटत असेल की मध्ये मध्ये पॅचेस दिसतात, असा कलर व्यवस्थित बसला नाही आहे. तर आता मी हे काय करणार आहे, हे 2 तास मी सुकून देणार आणि 2 तासांनी आपण आता त्याला दुसरं कोटिंग करायला घ्यायचं. आता इथे आपलं माझं हे 2 तास सुकलं आहे. आता हे परत एकदा मी मोरयाला दुसरं कोटिंग द्यायला घेतलेलं आहे. आता बघा किती ते अक्षर उठून दिसतंय, आता शब्द मोरया. हे झालं ना दुसरं कोटिंग की नंतर आत्ता 24 तास आपल्याला हे सुकून द्यायचं आहे. हे आपलं आता सुकलेलं आहे. आता मी शिवायला घेतलं आहे. आता आपण जे नेहमी शिवतो तसं शिवायचं आहे. ही पुढील बाजू घेतली आहे मी, याच्यावर मी अस्तराचा भाग ठेवून घेणार. त्याच्या आधी हा पार्ट मी तेवढा कट करून घेते. हा कट करून झाल्यावर याच्यावर मी अस्तर ठेवणार आहे पुढील भागाचं, आणि मुंढ्याकडे आणि गळ्याला नेहमीप्रमाणे टिपा देऊन घ्यायच्या, शिलाई मारून घ्यायची आणि तो भाग उलटवून घ्यायचा. इथे आपला पुढील भाग तयार झालेला आहे. तसंच आता आपण पाठील भागही तयार करून घेऊया.
पुढील आणि पाठील भाग दोन्ही तयार झाले आहेत. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. शोल्डरला डबल टिप मारून घ्यायची. त्याच्यानंतर मी इथे त्याला स्लीव्ज लावणार आहेत, हात जॉईन करायचे आहेत. पण इथे ना मी फ्रीलवाले हात जॉईन करणार आहे, कारण त्या 80 सेंटीमीटर कापडामध्ये थोडं कापड उरलं होतं. तर मग मी विचार केला चला आता आपण ह्याला ना फ्रीलवाल्या स्लीव्ज लावूया, खूप सुंदर दिसतात त्या पण आता ट्रेंडमध्ये आहेत. त्यासाठी हे मी जे उरलं होतं ना कापड ते घेतलेलं आहे. आता ही जी पट्टी म्हणाल ना तर ती 3.5 इंचाची आहे आणि लांबीला मला वाटतं की 20 एक इंच असेल, तरी आपण मोजून बघूया. हे पहा, ही 3.5 इंच उंचीला आहे आणि ही लांबीला एक 30-32 इंच होती आपली पट्टी. आता ह्याला मी अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट्स टाकून घेते. फोल्ड केलं आधी मी आणि त्याला मी अर्धा अर्धा इंचावर प्लीट्स टाकून घेते. ह्या संपूर्ण प्लीट्स टाकून घेतल्या ना की मी ह्याला ओव्हरलॉक करणार, दोन्ही पट्ट्या अशा तयार करणार आणि त्यांना ओव्हरलॉक करून घेणार, कारण ना खणाच्या कपड्याचे प्रचंड धागे निघतात, त्यामुळे ओव्हरलॉक करून घ्यायचं कधीही. आणि मग आपल्या हे मुंड्याला जॉईन करून टाकायची. ही एक पट्टी तयार झालेली आहे, अशीच दुसरीही पट्टी तयार करून घेते. ही पहा, प्लीट्स देऊन ती तेवढ्याच आकाराची तयार झालेली आहे. आता ह्या दोन्ही पट्ट्यांना मी ओव्हरलॉक करून घेतलं आहे. पुढील बाजू ठेवायची टॉपची आणि पट्टी आतमध्ये घुसवून एक त्याला पाव इंचावर शिलाई मारत जायचं. खूप सोपी पद्धत आहे आणि याच्याने फिनिशिंग पण फार सुंदर येते.
चला तर इथे आपले ना दोन्ही स्लीव्ज लावून झाले आहेत. आता मी घेर शिवायला घेते आहे. त्याच्यासाठी खणाच्या कपड्याला हे अस्तर जॉईन करून घेते आधी आणि त्या अस्तराला ना खाली एक दुमडपट्टी पण टाकून घ्यायची आणि मग अर्धा अर्धा इंचावर प्लेट्स टाकून घ्यायच्या. प्लीट्स टाकताना ना आधीचे 2 इंच सोडायचे आणि मग प्लीट्स टाकायला घ्यायच्या, कारण ते साईडला आपल्या फिटिंगमध्येच जाणार आहे, म्हणून ते 2 इंच आपण सोडायचे नेहमी. आणि हे अर्धा अर्धा इंचावर प्लीट्स टाकून घ्यायच्या आणि नंतर हे झाल्या ना प्लीट्स टाकून की त्याला आपण टॉप पार्ट जॉईन करून घ्यायचा, वरचा भाग. हे पहा आता मी इथे कसं करते, हे असं मोजून बघायचं. एखादी प्लीट्स जर आपल्याला वाटत असेल की टाकावी बरोबर मापाला यायला तर एखादी प्लीट्स टाकून घ्यायची परत एकदा. टॉपला घेराचा भाग जॉईन करून घ्यायचा आणि डबल शिलाई मारून घ्यायची. असंच सेम मागील भाग पण तयार करायचा, ओव्हरलॉक करून घ्यायचं दोन्ही बाजूंना आणि आता आपण फिटिंगची शिलाई टाकून घ्यायची. त्याच्या अगोदर आपल्याला पाठीमागे बांधायच्या ह्या 2 रशा तयार करून घ्यायच्या आहेत. त्यांना मी पुढे लटकन लावलेले आहेत, छोटेसे टॅसल्स तयार केलेले आहेत कपड्याचेच.
इथे मी 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारते आहे. ती 1 इंचाची शिलाई आपली मारून झाली की परत अर्धा इंचावर एक लुजिंगची शिलाई पण द्यायची आपण. पुढे मागे जर फ्रॉक लूज करायचा असेल तर करू शकतात. आता हा तो फ्रॉक ती मुलगी 2 वर्ष वापरू शकते आरामात, कारण हा ती डेली घालणार नाही आहे, कधी सणाला गणपती असले की ती घालणार, तर हे 2-2.5 वर्ष तर ती आरामात हा फ्रॉक ती घालू शकते. त्याच्यासाठी आपल्याला एक लुजिंगची शिलाई पण द्यायची असते. आता इथे आपल्या दोन्ही शिलाया मारून झालेल्या आहेत. फ्रॉक संपूर्ण तयार झालेला आहे. हा फ्रॉक मी कसा बनवलेला आहे हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी फार व्हॅल्युएबल आहेत आणि मला पुढचे नवीन व्हिडिओ तयार करायला एनर्जी देतात. तसेच तुम्ही मला कमेंट्समध्ये हेही सांगा की तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे फ्रॉक्स बघायला आवडतील. आणि जर तुम्हाला मला फोटो पाठवायचे असतील तर तुम्ही मला इन्स्टावर फोटो पाठवू शकता किंवा माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये पण सांगू शकता. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you.